श्री गणेशाय नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सगळ्या आस्तिक बांधवांना नमस्कार. आपल्या परंपरेमध्ये विविध सण उत्सवांचं विशेष महत्त्व आहे आणि त्या सर्व सण उत्सवांमध्ये एक विशेष सण हा jyeshthagauri स्थापनेचा सण आहे. चातुर्मास्यामध्ये सर्वात मोठा, नवे नवे वर्षात सुद्धा एक मोठा सण हा jyeshthagauri स्थापनेचा असतो. म्हणून सर्वप्रथम सगळ्याच भाविक भक्तांना jyeshthagauri स्थापनेच्या, प्रतिष्ठापनेच्या, पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे व्रत काय आहे हे आपल्याला सामान्यतः कहाणीमधून वगैरे आपल्याला ऐकून माहीत असतं, परंपरेने चालत आहे म्हणून आपण करत असतो. पण का करावं, का या कुलधर्म कुलाचाराच्या परंपरा पाळाव्यात, ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? तर शास्त्रांनी आपल्याला सांगितलं की मनुष्य जन्माचं जे लक्ष्य आहे, भगवत प्राप्ती, ब्रह्मप्राप्ती, आत्मस्थिती यांच्यासाठी सर्वाधिक सर्वात प्रथम जर काही आवश्यक आहे तर ते म्हणजे नित्य नैमित्तिक कर्मांचं अनुष्ठान. आपल्याला शास्त्राने सांगितलेले नित्यकर्म आणि शास्त्राने सांगितलेले नैमित्तिक कर्म. नित्यकर्म हे आपली संध्या आहे, रोजची देवपूजा आहे इत्यादी, संध्याकाळचा दिवा वगैरे हे सगळे नित्यकर्म आहेत. आणि नैमित्तिक कर्म अर्थात विविध पर्वांच्या वेळेस येणारे, विविध महिन्यांमध्ये येणारे, विविध मासांमध्ये येणारे हे विशेष जे सण आहेत त्यांना नैमित्तिक कर्म म्हणतात. आणि त्यांच्या अनुष्ठानाने, या नित्य नैमित्तिक कर्मांच्या अनुष्ठानाने जीवाची चित्तशुद्धी होते आणि त्यामुळे भगवत प्राप्तीचा अधिकार प्राप्त होतो. आता भगवत प्राप्तीचा ची कामना कोणी म्हणेल की आम्हाला तर इहलौकिक प्रपंचामध्ये सफलता प्राप्त होण्यासाठी आमची कामना आहे, तर ती सुद्धा निश्चित पूर्ण होते. आधी ह्या व्रतांचं, या नित्यनैमित्तिक कर्मांचं फळच हे आहे की इहलोकामध्ये सुखप्राप्ती आणि परलोकामध्ये उत्तम गती हे दोन्ही प्राप्त होतं. तर गीतेमध्ये, अध्यात्म प्रवण असलेल्या गीतेमध्ये सुद्धा, अध्यात्म प्रधान असलेल्या गीतेमध्ये सुद्धा भगवान हे सांगतात की देवान भावयतानेन ते देवा भावयंतु वः परस्परम भावयंत श्रेयः परमवाप्स्यथ. आपण देवांची आराधना करावी, ते देव आपल्याला कृपा करतात. अशा प्रकारे एकमेकांच्या भक्तिभावाने, परस्पर संयोगाने आपलं कल्याण करून घ्यावं, जीवांनी आपलं कल्याण करून घ्यावं असं भगवान म्हणतात. आणि त्यामुळे या सगळ्या कुलधर्म कुलाचार इत्यादींचा यांचं एक विशेष महत्व आहे. आपण रामायण बघाल, आपण महाभारत बघाल, तर त्यामध्ये आपल्याला हे भेटतं की देवसुद्धा ज्यावेळेस अवतार घेऊन येतो त्यावेळेस आपापल्या कुलधर्म कुलाचारांचं पालन देवसुद्धा करतात. सांगण्याचं तात्पर्य की ह्या सर्वांची सार्थकता आहे. आणि त्यामध्ये हा सुद्धा प्रश्न पडतो की ह्याचं महत्व काय. अजून एक गीतेतलाच गीतेतलाच प्रसंग स्मरण करतोय. प्रथम अध्यायामध्ये गीतेच्या अर्जुनाने अर्जुनाने ही काळजी व्यक्त केली. अर्जुन विषादग्रस्त होऊन आपला युद्ध न करण्याचा निर्णय त्यांनी घेऊन धनुष्य बाजूला ठेवला. तर ते विषण्ण होण्याचं कारण काय होतं, ते विषादाला प्राप्त होण्याचं कारण काय होतं? त्यामध्ये एक कारण हेही होतं की इतका मोठा नरसंहार होऊन जर कुलधर्म कुलाचाराचा जर लोप झाला तर खूप मोठं पाप लोकांना प्राप्त होईल, लोकांची गती बिघडेल. अर्जुनाच्या मुखातले शब्द आहेत, उत्सन्न कुलधर्माणाम मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. जर हे कुलधर्म कुलाचार जर हे जर नष्ट झाले तर निश्चित नरकामध्ये या जीवांचा वास होईल, यांना जावं लागेल. ही शास्त्राची मर्यादा आहे आणि ते परिपूर्ण सत्य आहे. अर्जुनाचा हा विषाद हा धर्मरक्षणासाठी कुलधर्म कुलाचार परंपरा इत्यादी सगळे श्रुती स्मृती पुराणोक्त जे आपले धर्म आहेत, जो आपला वैदिक सनातन धर्म आहे, ह्या ह्या सर्व धर्ममूल्यांचं, मानवी मूल्यांचं रक्षणासाठी प्राप्त झालेला विषाद आहे. म्हणून तो विषाद सुद्धा नुसता विषाद म्हणवला नाही, तर तो विषाद योग म्हणवला. म्हणून गीतेच्या पहिल्या अध्यायाचं नाव अर्जुन विषाद योग असं आहे. कोणाचाही विषाद हा योग म्हणवला जात नाही, पण ह्या सर्व दिव्य गुणांनी युक्त असल्यामुळे धर्मरक्षणाची चिंता, सनातन तत्वांच्या रक्षणाची चिंता, या चिंतेच्या कारणी प्राप्त भूत प्राप्त झालेल्या विषादामुळे तो विषाद सुद्धा विषाद योग बनला. प्रस्तावना ही सगळी सांगण्याचं तात्पर्य आहे की सहसा अध्यात्म आध्यात्मिक अतिउच्च शिक्षित लोकांना असं वाटतं की आम्ही ज्ञानचिंतन करत आहोत, तत्वचिंतन करत आहोत, ध्यानधारणा करत आहोत, तर आम्हाला कुलधर्म कुलाचार पाळण्याची काय गरज आहे? ही भ्रांती मनात होते. कोणाकोणाला वाटतं की आम्ही खूप नामस्मरण करतो, आम्ही पुष्कळ आमचं बाकी सगळं हे करतो, तर आम्हाला कुलधर्म कुलाचार पाळण्याची काय आवश्यकता आहे? तर त्यांच्यासाठी हे उत्तर आहे ही शास्त्रानुसार कुलधर्म कुलाचार या सर्वांचं आचरण आवश्यक आहे, म्हणून ही प्रस्तावना सांगण्यात आली. jyeshthagauri महालक्ष्मीचा सण हा काही आपल्यासाठी नवीन नाही आहे. हा कशासाठी करावा? प्रत्येक उपासनेचं, प्रत्येक सणाचं, प्रत्येक व्रताचं आपल्याकडे विशेष फळ सांगितलं. तसं ज्येष्ठा गौरीचं काय फळ आहे? तर शास्त्रकार सांगतात, ह्याच्या संकल्पात सांगितलंय की तसं तर सर्व मनोकामना पूर्तीसाठी भगवती ज्येष्ठा गौरीची स्थापना, पूजन इत्यादी आहे. ज्याची जी मनोकामना असेल त्यांनी ती मनोकामना बोलून आपली पूर्ण शक्ती झोकून तिचा उत्सव करावा, निश्चित त्याची ती मनोकामना jyeshthagauri पूर्ण करते. सर्वच मनोकामना ज्येष्ठा गौरीच्या आराधनेने पूर्ण होतात, पण विशेष धनसंपत्तीची प्राप्ती आणि त्याहून विशेष आपल्या कुळातल्या वंश परंपरेची वृद्धी, पुत्रपौत्र इत्यादी यांची वृद्धी होणे, आणि जर कोणाला संतती होऊन जर जात असेल सारखं सारखं तर तोही दोष निवृत्त व्हावा ह्यासाठी ज्येष्ठा गौरीचं आराधन, स्थापन, पूजन हे विशेष फलदायी आहे. ह्या पूजनामध्ये नियम असा आहे की भाद्रपद मासी शुक्ल पक्षी अनुराधा नक्षत्रावर भगवती ज्येष्ठा देवीचं आवाहन करावं, ज्येष्ठा नक्षत्रावर तिची महापूजा करावी सायंप्रातः, आणि मूळ नक्षत्रावर तिची बोळवण अर्थात विसर्जन करावं. असा हा तीन दिवसाचा उत्सव आहे. देवता ह्या सुद्धा ह्यांचा सुद्धा आगमनाचा विशिष्ट काळ असतो आणि त्यांचे सुद्धा विशिष्ट काही पवित्र दिव्य नक्षत्र असतात, त्या त्या नक्षत्रांवर त्यांची कृपा आपल्याकडे अवतरित होत असते. तर तीन दिवसाचा हा उत्सव, सप्तमीला अनुराधा नक्षत्री देवीचं वाजत गाजत आवाहन करावं. त्यानंतर अष्टमीला प्रातः तिची प्राणप्रतिष्ठा करावी. आता जसे आमच्याकडे हे असे स्वरूप आहेत भगवतीचे, मुखवटे आहेत, त्यांचा श्रीविग्रह आहे, सगळे अंग इत्यादी आहेत, हे हे देवीचे पिलवंड आहेत, देवीचा हा परिवार आहे. तर असं कोणाकडे जर स्वरूप असेल किंवा अन्यही, आता हे धातूचं स्वरूप आहे, कोणाकडे अजूनही वेगवेगळ्या प्रकारचे श्रीविग्रह असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या असतात, त्यांची प्राणप्रतिष्ठा करावी. कोणाकडे मूर्त्या नसतात, राशींवर राशी स्थापित केलेल्या असतात, ते राशींवर करू शकतात. आणि प्रतिष्ठापना केल्यानंतर मग त्यांचं त्यांची षोडशोपचार पूजा करावी. ध्यान, आवाहन, पाद्य, अर्घ्य, आचमनीय, स्नान, वस्त्र, उपवस्त्र, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, फलतांबूल, आरती इत्यादी उपचारांनी त्यांची पूजा करावी. सप्तमीला प्रातः आणि अष्टमीला प्रातः सकाळी आणि अष्टमीला संध्याकाळी मग तिची महापूजा करावी. आता अष्टमीला संध्याकाळच्या महापूजेमध्ये जितकं आपल्याला उत्साहाने शक्य असेल तितकं अधिक आपण विस्तृत पूजन करू शकतो. जसं आता षोडशोपचारांचं वर्णन केलं, आपण राजोपचारांचंही अर्पण करू शकतो. आपण तिचं विशेष नामावलीने सुद्धा अर्चन करू शकतो. तिची अंगपूजा इत्यादी उपलब्ध आहे, तर अंगपूजा इत्यादी हे तर करतातच, पण त्यासोबत नामावलीचंही अर्चन केलं जाऊ शकतं. जितकं सुंदर सजावट आपण इथं बघत आहात हे तर सामान्य आहे, पाहिजे तितकं आपण विस्तृत तिचं सुशोभीकरण करू शकतो आणि तिचं अर्चन करू शकतो. यामध्ये विशेष जसं गणपतीला किंवा मंगळागौरीला वेगवेगळ्या पत्र्या अर्पण केल्या जातात, त्या प्रकारे दुर्वा असेल, आघाडा असेल, बेल असेल, वेगवेगळ्या पत्र्या जे जितक्या उपलब्ध होतील त्या सर्वच पत्र्यांचं अर्पण ज्येष्ठा मातेला केलं जाऊ शकतं. आणि त्यासोबत नैवेद्याचंही विशेष महत्व आहे. इतर आपण सणांना नैवेद्य करतो तर पूर्णावरणाचाच हाच प्रकार जास्त आहे आपल्याकडे, पण ज्येष्ठा गौरीच्या नैवेद्याला मात्र सोळा भाज्या, अजूनही इतर विविध पक्वान्न ह्यांची परंपरा आहे. आता सोळा भाज्या ह्या सोळा एकत्र सुद्धा करतात आजकाल, ठीक आहे, ज्याला जे शक्य आहे. देवता भावाचे भुकेले असतात, आपला श्रम, परिश्रम, आपली मेहनत हे सगळं बघतात. तर जे जसं शक्य असेल त्यानुसार ऐश्वर्ययुक्त पूजन करावं. आपल्याला काही अलंकार शक्य असतील वगैरे तर तेही घालावेत आणि ह्याने भगवतीचा विशेष प्रसार प्राप्त होतो. कोणी नवीन व्यक्ती असतील त्यांना वाटू शकतं की ज्येष्ठा गौरीचं पूजन म्हणतायत, पण इथं तर दोन विग्रह दिसतात. तर या दोन देवी आहेत, एक आहे भगवती ज्येष्ठा आणि दुसरी आहे भगवती कनिष्ठा, आणि हे त्यांचे पिलंड आहेत. तर ह्या सर्वांचं सपरिवार पूजन केलं जातं. अशा प्रकारे पूजन इत्यादी करावं अष्टमीच्या संध्याकाळी, प्रदोषकाळी. आणि रात्रीच्या वेळेस आपल्याला जे जसं जितकं शक्य असेल तसं भजन, कीर्तन, नृत्य, गान, आध्यात्मिक चिंतनामध्ये, आध्यात्मिक उत्सवामध्ये आपण वेळ व्यतीत करावा. जितकं जास्त रात्री जागरण शक्य होईल तितकं करावं. जसं एकादशीला आपण रात्री जागरणाचा नियम आहे आपल्या वारकरी संप्रदायात वगैरे, म्हणून कीर्तन रात्री इत्यादी ठेवले जातात. त्यानिमित्ताने रात्री जागरण व्हावं, तर देवाच्या चिंतनामध्ये रात्र व्यतीत करावी. आणि नवमीला मूळ नक्षत्रावर भगवतीचं परत षोडशोपचार पूजन करून तिची बोळवण करावी, विसर्जन करावं. आणि भगवतीच्या पूजनासोबतच विविध प्रसादभूत सगळ्या गोष्टींचं पूजन केलं जातं. आपण इथं धान्य राशी बघत आहात, हा सुद्धा देवीचा प्रसाद म्हणून नंतर वापरला जातो. आपण इथं हे पिवळे धागे बघत आहात ज्यांना पोते म्हणलं जातं, हे सुद्धा भगवतीचा प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातं. ह्याचं तर विशेष महत्व आहे की पोते जर आपल्याकडे असले, आपल्या जवळ असले तर दोरके तिष्ठत्वं देवी सर्व कल्याण सिद्धये दोरकं धारयेद्यस्तु भक्त्या त्वापन निवारणे. या पोत्यांमध्ये साक्षात देवी सूक्ष्म रूपाने वास करत असते. जसं तुम्ही आमच्या हातात बघत आहात, हा देवीचा प्रसादभूत पोतं हे बांधलेलं आहे. तर सगळ्या आपत्तींचं निवारण करण्यासाठी या धाग्यांमध्ये देवी सूक्ष्म रूपाने येऊन बसते, म्हणून यांचं आदरपूर्वक धारण करावं, यांचं कुठेही अनादर होऊ नये. जसं जानव्यामध्ये जानव्यामध्ये मुख्य नऊ धागे असतात आणि त्या नऊ धाग्यांमध्ये नऊ देवांची प्रतिष्ठापना असते, त्या ब्रह्मगाठीमध्ये ब्रह्मविष्णू रुद्र तिघांची प्रतिष्ठापना असते, तसं या पोत्यामध्ये देवीची देवीचं सान्निध्य प्रतिष्ठा असते. आणि काय काय मिळतं? आयुर्विपुलता याति धनधान्याभिवृद्धये ग्रहणम दोरकानां वै भवेदुन्नतिकारकम. त्या प्रसादरूप दोऱ्यांचं धारण करणं आणि इतरही प्रसादरूप सगळ्या गोष्टींचं धारण करणं हे आपल्या उन्नतीला कारण होतं, धनधान्याची वृद्धी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्वतो दिशेनं रक्षा होते. या दोरकाला धारण करून आपण कुठं बाहेर जातो तर आपल्याला सर्वविध रक्षा प्राप्त होते, आपल्याला कुठेही बाह्य बाधा होत नाही, आपले कामं झटपट होतात. अशा प्रकारचं याचं विशेष महत्त्व आहे. हे सगळं धारण करावं आणि मनोभावे भगवतीची प्रार्थना करून बोळवण करावी. कुणाला भोगाची प्राप्ती अपेक्षित असेल, कुणाला योगाची प्राप्ती अपेक्षित असेल, कुणाला प्रपंचाची प्राप्ती अपेक्षित असेल, कुणाला परमार्थाची प्राप्ती अपेक्षित असेल, कुणाला विद्येमध्ये प्रावीण्य अपेक्षित असेल, कुणाला आपल्या करिअरमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या अजूनही धनसंपत्ती इत्यादी आपल्या कार्यामध्ये उन्नती अपेक्षित असेल, मनोकामना तीव्र धरून भगवतीचं पूजन आराधन करावं, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इहलोकी सुख भोगून मनुष्य परलोक परलोकी सद्गतीला जातो. म्हणून अशाच प्रकारे आपण उत्साहाने भगवतीचं पूजन, ज्येष्ठागौरीचं पूजन दरवर्षी करत जावं आणि भगवती ज्येष्ठागौरीच्या कृपेने आपल्या सर्वांच्याही सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपलं कल्याण सिद्ध हो. इतकंच बोलून ज्येष्ठागौरीच्या या प्रसंगी, या पावन पुण्य सणाच्या प्रसंगी ज्येष्ठागौरीच्या चरणी नमस्कार करून वाणीला विराम. गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्येष्ठा गौरी माता की जय.